Navapur महामार्गावर क्रेटा कारचा अपघात, मोठे नुकसान, जीवितहानी टळली. रविवार सात सप्टेंबरच्या पहाटे नवापूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात घडला. सकाळी सुमारे पाच वाजता नेरवरून राजकोटकडे जात असलेली क्रेटा कार भींच रोड खा भागात खोल खड्ड्यात अडकली. अचानक आलेल्या अडथळ्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि वाहन डिव्हायडरवर आदळून थेट सर्व्हिस रोडवर उलटले. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानीचा प्रकार घडला नाही, मात्र गाडीचे मोठे नुकसान झाले. दरम्यान स्थानिक नागरिकांनी सांगितले की पावसाळ्यामुळे महामार्गावर अनेक ठिकाणी धोकादायक खड्डे तयार झाले असून त्यामुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वाहन चालकांनी पावसाळ्यात विशेष काळजी घेऊन वाहन चालवावे आणि नियंत्रित वेग ठेवावा, असे आवाहन करण्यात आले. सतत सुरू असलेल्या पावसामुळे महामार्गावरील खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे अपघाताच्या घटनेत वाढ झाली आहे. रस्ते प्राधिकरण विभागाकडून दुर्लक्ष होत असून खड्ड्यांची डागडुजी करण्यात यावी, अशी मागणी जोर धरत आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.